की सात तारखेपर्यंत सोलारच्या कंपन्या येणार येणार तर हे म्हणजे येणार आहेत का, असं काही शक्य आहे का?
हो, आपल्याला एस एम एस दिला जाणार की आपल्याकडे वेंडर वेंडरची लिस्ट आलेली आहे, तर आपण कंपनी निवडू शकता म्हणून.
ओके. नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump yojana असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेडांतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो, सध्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी नाही आणि ह्या कंपन्या कधी येणार, आता एक ते दीड महिना होत आला, कुठलीही कंपनी उपलब्ध नाही आणि सोलारचा कोटा संपला आहे का आणि सोलारच्या कंपन्या कधी येणार, नवीन कंपन्या ऍड होणार का, जुन्या कंपन्या येणार का आणि येणार तर कधी येणार, याच्यावरती संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुमचे काही अडचणी असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आपण शासकीय योजनेच्या माहिती शेतकऱ्यासंदर्भात शासकीय ज्या योजना आहेत त्या संदर्भात आपण महत्त्वाचे व्हिडिओ बनवत असतो. प त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती, कारण तुम्ही अर्ज केला आणि तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठलीही कंपनी उपलब्ध नाही तर काय करायचे. आणि आपण एक कंपनी आज एका कंपनीला फोन लावणार आहोत आणि ती कंपनी आहे श्री सावित्री सोलार लिमिटेड अशी कंपनी आहे. त्या कंपनीला कंपनीला कॉल करण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. आपण टोल फ्री नंबर घेतलेले आहेत कंपनीच्या वेबसाईटवरती वरतून आणि त्यांना आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूया, दोन कॉन्टॅक्ट नंबर आहेत आपल्याकडं आणि त्यांना कॉल होतो का आणि त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि ते माहिती देतील का, याचा संपूर्ण व्हिडिओ आपण आज बनवणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग आपण थेट कंपनीला कॉन्टॅक्ट करूया. तर तुम्हाला टोल फ्री नंबरसुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्हीसुद्धा चौकशी करू शकता. कंपनीचं नाव आणि नंबर मी तिथे देईन, तिथे जाऊन तुम्ही कॉल करा, तिथे नंबर बघा. आणि आता आपण थेट कॉल करूया. तर जर कंपनीने रिस्पॉन्स चांगला दिला तर चांगलाच, जर नाही दिला आणि समजा फोन जर नाही लागलेत तर आपण परत दुसऱ्या कंपनीचा ट्रायल करू, जेणेकरून काय होईल की आपण प्रत्येक कंपनीला फोन लावून विचारू की सोलार तुमचं जे आहे ते म एम एस सी बीमध्ये म्हणजेच सोलारसाठी कधी लिस्टमध्ये तुमचं नाव येईल, सध्या कुठल्याही लिस्टमध्ये नाव नाही, असं आपण त्यांना विचारणार आहोत. आणि हे जर कॉल फेल गेला तर आपण दुसऱ्या कंपनीला ट्राय करू आणि जर ते कंपनी कंपनीला प्रत्येक कंपनीला जर कॉल समजा होत नसेल, आपल्याला जर माहिती चांगली भेटत नसेल तर त्यावेळेस आपण सोलारचं जे एम एस सी बीचा नंबर आहे तिथे जाऊनसुद्धा आपण एकदा कॉल करणार आहोत आणि तिथं चौकशी करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण थेट कॉल करूया. नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तर आपण कॉल करूया.
आहे. कृपया आपण डायल केलेला नंबर तपासा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अमान्य है. कृपया डायल किए गए नंबर।
तर आपल्याला एक नंबर दिला होता, तो नंबर चुकीचा आहे, पण आपण परत एकदा दुसऱ्या नंबरवरती म्हणजे त्याच्यावरती जे आपण स्टार्टिंग एक्क्याण्णवपासून केली होती, आपण एक्क्याण्णवची स्टार्टिंग टाकून बघू, जेणेकरून जर लागला तर ठीकच आहे.
आपण दुसरा एक नंबर डायल केला आहे, पाहूया लागतंय का ते. लागला तर चांगलाच आहे, जर नाही लागला तर आपण अजून एक आपल्याकडे दुसरा नंबर आहे त्याच्यावरती आपण प्रयत्न करू.
आपण जो नंबर डायल केलेला आहे तो अवैध आहे.
तर शेतकरी बांधवांनो, एक तर नंबर चुकीचा आहे, तो लागत नाही. आपण दुसरा एकदा ट्राय करू. एक दुसरा एक नंबर आहे आपल्याकडं.
नंबर ప్రస్తుతం పనిచేయటం లేదు. The number you're calling is not in service.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे जे नंबर आले ते सध्या लागत नाहीत. आपण पुन्हा एकदा ट्राय करूया. आपण एक काम करूया की आपण जे एम एस सी बीला कॉल करून विचारूया की एम एस सी बीला जे आहे सोलारचं, तर तिथं आपल्याला कॉल होतो का, आणि तिथून ट्राय करून बघूया आपण की ती त्यांना कॉल लागतो का.
महावितरण ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे.
तर एम एस सी बीला कॉल लागलेला आहे, आपण त्यांना एकदा विचारूया की सोलारच्या कंपन्या कधी येणार आहेत.
Welcome to Mahavitaran customer care centre.
तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा रेकॉर्डिंग तुम्हाला सुद्धा ऐकायला येईल.
Mahavitaran ग्राहक सेवा केंद्र में आपका स्वागत है. कृपया कॉल चालू ठेवा. आपली माहिती सादर करीत आहोत. Please be on call while we check your records. कृपया कॉल पर बने रहिए. आपकी जानकारी अग्रेषित कर रहे हैं.
आता आपण महावितरण मोबाईल ॲपद्वारे वीज बिलांचा भरणा करू शकता. तसेच वीज सेवांबाबतच्या विविध तक्रारींची नोंदही करू शकता. Mobile app Google Play Store आणि W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळांवरून डाउनलोड करता येईल. महावितरणच्या ऑनलाईन वीज बिल भरणा सेवेचा लाभ घ्या. महावितरणच्या W W W dot Mahadiscom dot in या संकेतस्थळावर आपला ग्राहक क्रमांक टाकून वीज बिलाचा भरणा करू शकता.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सुद्धा हे नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, हा नंबर लागत आहे.
The service in Marathi, press one. The service in English.
मराठीसाठी तुम्हाला एक दाबायचे, कॉल लागले लागले.
Sparkling किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवाकरिता एक दाबा.
इथे तुम्हाला विचारलं जाईल की तुम्हाला कुठला भाग सिलेक्ट करायचा, तर तुम्हाला सोलारचा भाग सिलेक्ट करायचा आहे.
विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास दोन दाबा. बिलिंग विषय माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता तीन दाबा. पेमेंट विषयी माहिती किंवा तक्रार नोंदवण्याकरिता चार दाबा. नवीन सेवा जोडण्यांच्या माहितीकरिता पाच दाबा. एल ई डी बल्ब आणि सोलर रूफटॉप विषयीच्या आम्ही तुमच्या कॉल ग्राहक सेवा प्रतिनिधीकडे स्थानांतरित करेपर्यंत कृपया लाईनवर राहा.
सोलारसाठी सहा दाबायचं आहे.
महावितरण, मी वंदना, आपली कशा प्रकारे मदत करू शकते?
अ, मॅडम, अ, आमचे काही बांधव आहेत आणि त्यांनी अ, सोलारला अर्ज केलेला आहे आणि त्यांच्या वेंडर लिस्टमध्ये गेली काही दिवस झालं अ, सोलारची कुठलीही कंपनी ॲड होत नाही. तर अ, काही अ, सोशल मीडियावरती व्हिडिओ पण येऊ लागले की सात तारखेपर्यंत सोलारच्या कंपन्या येणार येणार. तर अ, हे अ, म्हणजे येणार आहेत का, असं काही शक्य आहे का?
नाही, असं काही नाही आहे सर. बघा, आपलं जे वेंडरचं सिलेक्शनसाठी आपल्याला लिस्ट आलेली आहे की नाही आहे, म्हणजे असं एस एम एस आलं होतं का?
नाही मॅडम, एस एम एस वगैरे काही आले नाहीत, पण अ, लिस्ट.
मला बेनिफिशियल I D क्रमांक सांगा सर्वात आधी.
ऐका ना मॅडम, आता अ, आमचे वडील शेतामध्ये गेलेले आहेत आणि अ, मी पण थोडंसं बाहेर गावी आहे, पण त्यांनी मला सकाळी कॉल केलेला की आपल्या वेंडर लिस्टमध्ये कुठलंही नाव आलेलं नाही आणि फक्त एवढं की टोल फ्री नंबरला चौकशी करा की कधीपर्यंत येतील, म्हणजे जेणेकरून आम्हाला स- बघायची गरज लागू नये अ, किंवा मॅसेज वगैरे येईल का याचा?
नाही. हो, आपल्याला एस एम एस दिला जाणार की आपल्याकडे वेंडर वेंडरची लिस्ट आलेली आहे, तर आपण कंपनी निवडू शकता म्हणून आपल्याला एस एम एस दिला जातो.
ओके. ओके.
त्यावेळेस आपण ते लिस्टमध्ये आपण कंपनी निवडायची असते.
Okay.
त्याच्यानंतर साईट सर्वे होतो.
ओके.
सर्वे झाल्यानंतर समोरची जे प्रोसिजर आहे, जे कंपनी निवडलेली आहे ते करणार.
Okay okay okay. आणि मॅडम, अ, सध्या म्हणजे अ, जर मॅसेज जर आला नाही तर मग आपण पोर्टलला चेक करू शकतो का की वेंडर लिस्टमध्ये म्हणजे किती दिवसाला आपण चेक करू शकतो की वेंडर लिस्टमध्ये एखादी कंपनी आली नाही?
नाही. नाही, टायमिंग नाही सांगू शकणार, पण आता सध्या काही काही ग्राहकांना कोटा फुल असल्या कारणास्तव ते थोडंसं टाईम लागत आहे, कारण की जे आधीचे जे कनेक्शन आहे, जे अप्रुव्हल मिळालेलं आहे, ते कनेक्शन लावून घेणं स्टार्ट झालेले आहे, म्हणजे सुरू आहे.
हां हां. ओके. ओके. ओके.
तर होऊ शकतो ते पूर्ण झालं की आपल्याला नवीन ले म्हणजे ती वेंडरची लिस्ट परत ओपन होणार.
ओके.
त्यामध्ये आपले जे कंपनी आहे ते निवडावं लागेल, त्याच्यानंतरच ते होऊन जाणार कामाची.
ओके. म्हणजे जे अ, जुने जे सोलार आहेत ते समजा अ, त्यांचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळं थोडासा कुठंतरी या कंपन्यांना नवीन प्रोजेक्ट घेण्यासाठी म्हणजे काम घेण्यासाठी थोडासा वेळ लागतोय, असंच ना?
काय काय म्हटलं सर आपण?
अ, म्हणजे आता जे लिस्टमध्ये ना जे कंपन्या नाही त्याचं कारण हेच ना की जे पाठीमागे त्यांनी जे कामं घेतलेले त्यांच्याकडे थोडा स्टॉक स्टॉक जास्त आहे की जेणेकरून त्यांना.
हो हो हो.
ओके ओके ओके. ओके. आणि मॅडम, याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठली माहिती पाहिजे असेल तर कॉल केलं तर चालेल ना?
काय म्हटलं आपण?
अ, अ, म्हणजे याच्या व्यतिरिक्त जर कुठली माहिती सोलार संदर्भात जर कुठली व्यतिरिक्त माहिती पाहिजे असेल तर कॉल केला तरी चालेल ना?
मला नाही कळत आहे आपलं वॉईस. हो, व्यतिरिक्त नाही, आपलं सोलरबद्दल जे बी माहिती हवी असेल तर ते त्यासाठी आपण इथे कॉल बॅक करू शकता.
हां हां हां. ओके. आणि की म्हणजेच अर्जाविषयी आपण कुठलीही माहिती विचारू शकतो सोलारच्या?
काय?
म्हणजे जेव्हा आपला अर्ज आहे ना सोलारचा, त्या संदर्भात आपण कुठलीही अडचण तुम्हाला विचारू शकतो.
मला आपलं वॉईस नाही समजत. थोडंसं आपण कव्हरेज क्षेत्रामध्ये येऊन बोलू शकता का सर?
अ, मॅडम, थोडंसं नेटवर्क गावाकडे कमीच आहे, त्यामुळेच की अ, जे सोलार आहे त्याच्या संदर्भात आपण माहिती विचारू शकतो का कुठली पण?
हो हो आपण सोलरविषयी जी माहिती आहे शेतात म्हणजे शेतीसाठी जे पंपमध्ये आपण जे घेतलेले आहे, आपण त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, त्याच्याबद्दल माहिती घेऊ शकता सर आपण.
Okay okay ma'am, thank you ma'am.
ठीक आहे सर. माझं बोलणं कोणासोबत होतं, आपलं नाव कळू शकेल का?
मॅम नितीन केंद्रे, बीड जिल्हा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
ओके नितीन सर, माहिती पूर्ण मिळालेली आहे.
हां मॅम, हां मॅम.
ओके, ठीक आहे सर.
सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद मॅडम.
ठीक आहे सर, माहिती पूर्ण मिळाली असले आपला कॉल आहे I V R S सिस्टमला ट्रान्सफर करण्यात येतो. कॉल रेकॉर्डिंग एक ते पाच मध्ये आपण फीडबॅक घेऊ शकता. अधिक माहितीसाठी आपण सोशल मीडिया पेजला फॉलो करू शकता.
Okay madam, okay
महावितरणमध्ये कॉल केल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ.
okay ma'am, thank you ma'am, thank you.
प्रिय ग्राहक, कृपया आपले महावितरणचा सेवा अनुभव एक ते पाच या स्केलवर रेट करा.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला महावितरणशी संपर्क साधल्यानंतर आपल्याला माहिती भेटलेली आहे.
आपण असमाधानी असल्यास एक दाबा.
तुम्ही पण अशी माहिती विचारू शकता. तर त्यांना फीडबॅकसाठी आपण पाच रेटिंग दिलेली आहे, म्हणजेच त्यांनी आपल्याशी चांगलं बोलल्या, त्यामुळं आपण त्यांना जे आहे रेटिंग दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की सोलार संदर्भात तुम्हाला अडचण आली असेल तर तुम्ही असं कॉल करून पण विचारू शकता. आणि तुम्हाला जर कुठली म तुमच्याकडे जर एम के I D नसेल तरी पण तुम्ही माहिती विचारू शकता, पण एवढंच सांगा की M K I D madam माझ्याकडं नाही आहे. आणि एवढं बोलू नका की मग मी अर्जच केला नाही, पण थोडंसं तुम्ही टेक्निकनं बोला जेणेकरून तुम्हाला माहिती त्यांच्याकडून काढून घेता यावी असं तुम्ही बोला. मी आता जसं बोललो की सर मी बाहेर गावी आहे, वडिलांनी विचारलं होतं की ही माहिती विचारा, तसं तुम्ही विचारू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, सोलारच्या कंपन्या आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की महागलचा स्टॉक संपल्यामुळे नवीन कंपन्या येण्यासाठी थोडासा वेळ लागतोय. आणि आपण त्यांना विचारलं की जेव्हा मॅसेज येतो का, तर तुम्हाला सोलारचा जो कंपन्यासाठी मॅसेज येतो, कंपनी तुमचा संपर्क साधते आणि त्यानंतर तुमचं संड वेंडर सिलेक्शन हो, म्हणजे जे साईट सर्वे होतो, जे कंपनी सर्वे करतं, तसं त्यांनी सांगितलं. तर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त सांगायची गरज नाही, तुम्ही व्हिडिओ कॉलवरती तर पूर्ण ऐकलं. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कुठल्या विषयी माहिती पाहिजे असेल ते पण कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.